नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत बटाटा मेथी पुरी म्हणजेच आलू मेथी पुरी. एकदम खमंग अशी आलू मेथी पुरी आपण आज बनवणार आहोत. स्नॅक्स रेसिपी आहे. गरमागरम चहाबरोबर तुम्ही ही मेथी पुरी खाऊ शकता. खूप मस्त बनते, खूप छान लागते. तर चला पटकन रेसिपी सुरू करूया. बटाटा मेथी पुरी बनवण्यासाठी आपण इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे दोन ते तीन चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा नाही घेतलं तरी चालेल. तसंच बेसनचं पीठ घेतलेलं आहे. एक हिरवी मिरची घालत आहे मी बारीक चिरलेली, ठेचून घातली तरी चालेल. थोडासा आला किसून घातला आहे, अगदीच थोडासा घालायचा. यामध्ये एक बटाटा किसलेला घालत आहे. उकडून घ्यायचा आणि किसून घ्यायचा किंवा स्मॅश करून घ्यायचा. एक उकडलेला बटाटा आहे हा पूर्ण. एक वाटी मेथी मी घालत आहे इथे बारीक चिरलेली आणि थोडीशी कोथिंबीर. हळद घालूया थोडीशी, अगदी पाव चमचा लाल तिखट घालत आहे. आपण मिरची पण घातलेली आहे. धनापूड घालत आहे मी इथे एक चमचा. ओवा घालूया आपण इथे. इथे सफेद तीळ घालत आहोत आपण एक चमचा. चवीसाठी मीठ घालत आहोत. इथे मी दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे, ते घालत आहे. आता हे सर्व ना मिक्स करून घेऊया आणि ह्याचा ना एक गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला. आपण उकडलेला बटाटा घातलेला आहे त्याच्यामुळे आधी पाणी घालणार नाही आहे. या बटाट्यामध्येच हे पीठ मिक्स करून घेणार आहे आणि गरज वाटल्यास आपण थोडंसं पाणी घालायचं याच्यामध्ये आणि पीठ मळून घ्यायचं आहे, गोळा करून घ्यायचा आहे. आपण इथे एक वाटी मेथी घातलेली आहे बारीक चिरून आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देणार आहे, तुम्ही चेक करा. आता यामध्ये ना थोडंसं पाणी घालते, थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकदम जास्त पाणी घालायचं नाही. आणि याचा गोळा मळून घ्यायचा आहे. पातळ असा गोळा मळायचा नाही, थोडासा घट्ट असाच ठेवायचा. याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ घातलेलं आहे तीन चार चमचे. ते नाही घातलं तरी चालेल, तांदळाऐवजी तुम्ही ज्वारीचं बाजरीचं पीठ घातलं तरी चालेल. बेसनचं पीठ पण घातले घातलेलं आहे आपण सेम प्रमाणात. आता याचा गोळा मळून घेऊया आपण आधी.
आता इथे गोळा आपण मळून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. गोळा चांगला नरम असा मळून घ्यायचा, एकदम नरम पण मळायचा नाही आणि एकदम घट्ट पण मळायचा नाही. चपातीचं पीठ मळतो ना अगदी तशा प्रकारे गोळा मळून घ्यायचा. याच्यामध्ये तांदळाचं पीठ आहे त्याच्यामुळे ते पातळ पातळ होईल म्हणून घट्ट पीठच मळायचं. पाणी कमी वापरायचं, कमी पाणी वापरून गोळा मळून घ्यायचा. आता आपला हा गोळा मळून झालेला आहे. याला दहा मिनटं तसंच ठेवायचं साईडला. आता हा गोळा आपण दहा मिनटं साईडला ठेवून देऊया. दहा मिनटं झालेले आहेत. आपण दहा मिनिट पीठ तसंच रेस्ट करायला ठेवून दिलं होतं. आता हे जरा हलकं मळून घेते आणि याचे ना गोळे करून घेऊया. आपल्याला पुऱ्या करायच्या आहेत. एकच चपाती लाटली तरी चालेल जर जमत असेल तुम्हाला तर, नाहीतर छोटे छोटे गोळे करून घेऊया आपण याचे. याचे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया. तेलाचा हात लावायचा आहे आणि याचे गोळे करून घ्यायचे आहेत. इथे आपण गोळे करून घेतलेले आहेत एकसारखे सर्व. आता आपण एक एक गोळा लाटून घेऊया. आपण इथे पोलपाट घेतलेला आहे. एक गोळा घेऊया आपण, जो आपण छोटा लहान गोळा घेतलेला आहे. पिठामध्ये हे करायचं, त्याला बुडवायचं, पीठ लावायचं आणि ह्याची पुरी लाटून घ्यायची. तेल लावलं तरी चालेल, पीठ न लावता तुम्ही तेल लावलं तरी चालेल. एकसारख्या आकाराची आपण पुरी लाटून घेऊया. आता इथे आपण पुरी लाटून घेतलेली आहे. एकसारखा आकार हवा असेल तर तुमच्याकडे कुठलाही धारवाला ग्लास असेल, डब्बा असेल, काही असेल ते मारायचं आणि एकसारखा आकार यायचा. आता मी हा ग्लास मारते जेणेकरून एक एका आकाराच्या सर्व पुऱ्या निघतील म्हणून. बघू शकता अशा प्रकारे एका आकाराच्या आपण सर्व पुऱ्या करून घेऊया. आणखीन एक पुरी बनवते. पीठ लावून घेऊया. तिला गोल आकार येण्यासाठी त्याच्यावर एक धारवालं भांडं असं मारायचं, फिरवून घ्यायचं.
पुरी एकसारखी गोल आकारात आलेली आहे. अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या करून घेऊया. इथे आपल्या सर्व पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. एकसारख्या मी सर्व पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि एकसारख्या गोल अशा काढून घेतलेल्या आहेत. सर्व पुऱ्या आपल्या झालेल्या आहेत. आता आपण या तळून घेऊया. गॅसवर इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. इथे मी पुऱ्या करतानाच तेल स्लो गॅसवर गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं तापून घ्यायचं, गॅस मिडियम ठेवायचा. आता एक एक पुरी आपण तळून घेऊया. एकच पुरी मी टाकली आधी. इथे मी कमी तेल घेतलेलं आहे कढईमध्ये. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि हे पुऱ्या तळून घ्यायच्या. अशा प्रकारे चमच्याने जरा हलवायच्या. तेल चांगलं गरम झालं ना तर पुरी चांगली फुगेल. तेल चांगलं गरम करून घ्या आणि मग मीडियम गॅसवर ठेवा. इथे बघू शकता तुम्ही आपली पुरी इथे फुगलेली आहे. पलटी करूया. दुसऱ्या साईडने पण पुरी चांगली तळून घेऊया. जास्त वेळ तळत राहायचं नाही, दोन्ही साईडने अलटून पलटून तळून घ्यायची, काळपट करायची नाही. चांगली अशी बदामी रंगावर पुरी चांगली तळून घ्यायची, पण तळली गेली पाहिजे, कच्ची कच्ची ठेवायची नाही. इथे आपली पुरी ही तळून झालेली आहे, बघू शकता. ते मी काढून घेते. थोड्या पुऱ्या मोठ्या साईजमध्ये झाल्या तरी चालतील. आणि टिश्यू पेपरवर या पुऱ्या काढून घ्यायच्या आहेत. आता इथे मी दुसऱ्या पुऱ्या सोडते. राहतील तितक्या पुऱ्या सोडायच्या. आता इथे मी तीन पुऱ्या सोडलेल्या आहेत. मी कढईमध्ये फुल तेल घेतलेलं आहे, कमीच तेल घेतलेलं आहे कढईमध्ये, पूर्ण भरून घेतलेली नाही आहे. आता एक साईडने पुऱ्या आधी चांगल्या तळून घ्यायच्या. आता पलटी करून दुसऱ्या साईडने पण आपण या पुऱ्या तळून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या तळून घेऊया आणि टिश्यू पेपरवर काढून घ्यायच्या, तेल नितळून घ्यायचं. आता ह्या पण आपल्या पुऱ्या झालेल्या आहेत. दोन्ही साईडने चांगल्या तळून घ्यायच्या, काढून घेऊया आपण या. इथे आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. एकदम मस्त अशा आलू मेथी पुरी आपल्या तळून झालेल्या आहेत. बटाटा मेथी पुरी आपल्या तळून झालेल्या आहेत. खूप छान झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही.
बघा किती मस्त आहेत आणि वासही खूप छान येतोय, खूप छान झालेले आहेत. गरमागरम चहाबरोबर खाण्यासाठी खूप मस्त आहेत ह्या आलू मेथी पुऱ्या, खूपच छान लागतात आणि एकदम सोपी रेसिपी आहे, बनवायला एकदम सोप्या आहेत. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.